तर आज आई बनवणार होत्या आंब्याचं लोणचं आणि इथे भरपूर सारे आंबे आणून ठेवलेले आहेत. सकाळ सकाळी आई गेल्या आणि झाडाचे आंबे आणलेले होते. धुवून वगैरे स्वच्छ इथं आंबे घेतलेले आहेत आणि त्याच्या फोडी करून घेत आहेत आई. छान अशा फोडी करून झाल्यानंतर ना आंब्या आंब्यामधली सगळी स घाण जी आहे ती काढून घ्यायची. फोडी एकदम स्वच्छ करून घ्यायच्या, एखाद्या कापडाने पुसून वगैरे घ्यायच्या आणि एका कापडावर सुकत ठेवायच्या. दिवसभर तुम्ही सुकत ठेवा. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही या फोडींना हळद आणि मीठ चांगलं असं चोळून घ्यायचं. चिरण्यासाठी थोडीशी तुम्हाला इथे मेहनत लागणार आहे. आई चिरत आहेत, तुम्हाला इथे दिसतच असेल, पण काय नाही, लोणचं खायचं आहे म्हटल्यावर तेवढं करायलाच पाहिजे. आणि इथे छान असं लोणच्याच्या फोडींना मीठ आणि हळद संध्याकाळी आईंनी लावून घेतलेलं आहे. लावून घेतल्यानंतर एका कापडामध्ये किंवा किंवा तुमच्याकडे जर चाळण वगैरे असेल त्यात तुम्ही पूर्ण पाणी नितळण्यासाठी हे असं ठेवू शकता. चाळणीमध्ये ठेवा, नाहीतर असं कापडामध्ये बांधून ठेवा. पाणी सगळं खाली नितळून पडेल सकाळपर्यंत. त्याच्यानंतर सकाळी तुम्ही मसाल्यांची तयारी करा. मसाल्यामध्ये तुम्ही विकतचा लोणच्याचा मसाला भेटतो तो आणा. परत मोहरीची डाळ असते ती आणावी लागेल तुम्हाला. आणि एक्स्ट्रा आईंनी घरी म मसाल्यांचा म्हणजे गरम मसाले जे आहेत त्यांची पावडरसुद्धा बनवली होती. सो असं एकदम शेंगदाण्याच्या आणि शेंगदाण्याचं तेल आणलं होतं आईने आईंनी एक किलो शेंगदाणा तेल आणलं होतं. सो इथे सगळं यूज केलेलं आहे शेंगदाणा तेल, तुम्हाला दिसतच असेल. आंब्याच्या फोडींमध्ये सगळे मसाले वगैरे घालून घेतलेले आहेत. पहिल्यांदा तेलामध्ये घातले, त्याच्यानंतर आंब्यांच्या फोडीमध्ये घातलेत आणि सर्व लोणचं मिक्स करून एकदम व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या फोडींना एकदम व्यवस्थित लोण लोणच्याचा जो केलेला मसाला आहे तो मसाला लागला पाहिजे आणि इथे लागलेला आहे एकदम व्यवस्थित मसाला. सो आम्हाला लोणचं घालायचं धार्जिन नाही आहे असं म्हणतात घरातले, त्यामुळे आम्ही आमच्या शेजारच्या ज्या देवळे काके आहेत त्यांना बोलवलेलं होतं लोणचं घालून देण्यासाठी. त्यांनी आम्हाला लोणच्यात सगळे मसाले मिक्स वगैरे करून दिलेले आहेत. त्यानंतर जेव्हा लोणचं तुम्ही स्टोअर करणार आहात तेव्हा तुम्हाला लोणच्याच्या वरपर्यंत तेल आलं पाहिजे, एकदम वरपर्यंत तरंगलं पाहिजे फोडींवर तेल, नाहीतर तुमचं लोणच्याला बुरशीही लागू शकते. सो याची तुम्ही एकदम व्यवस्थित काळजी घ्या. आणि आवडल्यास नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. लोणचं हे तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही केल्यानंतर कसं झालेलं आहे. आणि अजून अजूनही आपले पुढे छान छान असे व्लॉग येणार आहेत. सो कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे तुम्हाला लोणचं कसं वाटलं बघून.
सो इथे मी टेस्टसुद्धा केलेला होतं लोणचं. खूप छान लागत होतं, टेस्टी लागत होतं. थोडंसं मुरायला अजून आठवडा आठवडाभर तर लागेलच मुराय मुरायला. पण आम्ही अगोदरच एका भा छोट्याशा भरणीमध्ये थोडंसं लोणचं काढून ठेवलेलं आहे असंच खाण्यासाठी. आणि जेवणासोबत जर लोणचं असेल तर जेवण आपल्याला जेवू पण वाटतं, त्याच्यामुळं आम्ही एक्स्ट्रा थोडंसं लोणचं काढून ठेवलेलं आहे. आणि खूप छान झालेलं लोणचं. अजून त्यात तेल वगैरेचा ओतायचं चाललेलं आहे, एक्स्ट्रा काय लागणार असेल ते. आणि त्याच्यानंतर बघा अशा रीतीने हे लोणचं दिसत आहे तुम्हाला. फोडींच्या वरपर्यंत तेल आलेलं आहे, तरंगत आहे वरती तेल. असंच लोणचं तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. सो.